नमस्कार श्रोते हो, Audio Books by Arti या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मागील कथेत श्यामला पोहता यावे म्हणून आईने केलेला आग्रह आपण पाहिला. चला तर मग पुढील कथेस सुरुवात करूया. रात्र 13वी. स्वाभिमान रक्षण. जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते. दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचे अधिकार, कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो, म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे. इतर देशातही उपाध्याय आहेत, इतर धर्मांतही ते आहेत. काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो. आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला देई. श्यामने आरंभ केला. आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते. शेवंती वांग निश्चय जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात वधवरू मंडपात दक्षिणा वाटतात. आपल्या ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात. वधू घरचा एक उपाद्य व वराघरचा एक उपाद्य असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात. जितकी वराकडची तितकीच वधूकडची. वराकडच्यांनी 4-4 आणे दिले तर वधूपक्षही 4-4 आणे देतो. जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असे. लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळींजवळच बसलेली असली तर हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळते. अरे आपण नाही हो हात पुढे करावयाचा वगैरे ते मुलांना सांगतात. परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही. पैशांसाठी आपण हपापलेले आहोत. फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे. आगगाडीतून जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात व श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढताना मी पाहिलेले आहे. श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषधं घेतील. श्रीमंतांची मुलेसुद्धा नादारीसाठी अर्ज करतील. दारिद्र्याचा व दास्याचा हा परिणाम आहे. मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो. शाळेतील बरोबरची आम्ही मुले एकत्र बसलो होतो. एका बाजूने बसले म्हणून खोड्या करता येतात, टवाळकी करता येते.
कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा, कोणाच्या खिशात खडे टाका, कोणाला हळूच चिमटा घे, असे चालते. दक्षिणा वाटण्यात आली. काही मुलांनी हात पुढे केले. मीही माझा हात पुढे केला. सहज गोष्ट होऊन गेली. माझ्या लक्षात चूक आली नाही. लहानपणी पैसे हातात आले म्हणजे आनंद होतो. मी ते 2 आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो. जणू माझ्या कमाईचे, माझ्या श्रमाचेच ते होते. भटजी 12-12 वर्ष मंत्र शिकतात, ते विधी करतात, तर त्यांना घेऊ दे. मला ते 2 आणे घेण्याचा काय अधिकार? प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते. आईने विचारले, कोठले रे पैसे? मी म्हटले, शेवंती वांगनिश्चयाचे लग्नात मिळाले. आई एकदम ओशाळली. तिचे तोंड मल्यान झाले. आम्ही गरीब झालो होतो. आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का? का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले? कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे, वेड्या, तू का हात पुढे करावयाचा? तू त्या डोंगऱ्यांकडचा ना? माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाहीत? त्यांना आमची कीव आली? जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे? आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले. ती बोलेना, शून्य दृष्टीने पाहत राहिली. आई, घे ना ग पैसे, मी काही चोरून नाही हो आणले, मी काकुळतीस येऊन म्हटले. आई म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत. आपण भिक्षुक नाही. भिक्षुकीचा धंदा आपला नाही. आपण दक्षिणा घ्यायची नसते, ते आपले काम नाही. आपण दुसऱ्याला द्यावी. भटजी वेद शिकतात, धार्मिक कामे करतात, त्यांना शेतभात नसते. ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न. मी म्हटले, आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत, त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का? सावकारी करतात, शेतीभाती आहे, हे असले कसले भटजी? आई म्हणाली, तो त्यांचा दोष. पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत, घरी मुले शिकावयास ठेवीत. त्या पांडव प्रतापातही नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले, ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले.
ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकावयास राहत असत. आपण गृहस्थ, आपण दक्षिणा घेऊ नये. तू पुन्हा पुढे हात करू नकोस. रोहिदास पानपोईचेही पाणी प्यायला नाही. गृहस्थाने जगास द्यावे, जगापासून घेऊ नये. आईने तो 2 आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले. मित्रांनो, जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंदे होत असतो. आपण दिनवाणे होत असतो. दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो. दिनवाणे जगणे हे पाप आहे. ताठरपणे, उन्मत्तपणे जगणे हेही पापच. जगाचे मिंदे होणे नको. युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकवण्यात येत असते. आईबापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंदेपणा व कमीपणा मानतात. अमेरिकेचे प्रेसिडेंट हुवर यांची गोष्ट सांगतात. त्यांनी आपल्या 13 वर्ष वयाच्या मुलास मजुरीस काम करावयास ठेवले. धनाढ्य अशा अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष हुवर होते. परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा गवंड्यांच्या हाताखाली काम करीत होता. एका इमारतीचे बांधकाम चाललेले होते. ते चालले असताना काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला. हुवर साहेबास वाईट वाटले, परंतु ते म्हणाले, माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला. स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे. स्वावलंबनाने मान वर राहते, परावलंबनाने मान खाली होते. श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये. तुका म्हणे घेतो तोही नरका जातो. आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी. कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा, दिनवाना असतो व आपण ऐटीत असतो. याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे. लाकडे फोडून घ्या, कपडे धुवून घ्या, जमीन खणून घ्या, काहीतरी काम करून घ्या. त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे. उद्योगहीनास पोसण्यात देवाचा अपमान आहे. देवाने दिलेल्या हातापायांचा, बुद्धीचा अपमान आहे. स्वावलंबन, स्वाभिमान, श्रम ह्यांची महती आज रशियात शिकवण्यात येत आहे. नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता.
रशियातील परिस्थिती, तेथील अंतर्बाह्य परिवर्तन पाहावयास तो गेला होता. मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने इरण्या म्हणजेच फाउंटन पेने, चाकोलेटच्या वड्या, सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या. मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या बक्षीस म्हणून देऊ लागला. परंतु एकही हात पुढे आला नाही. कोणीही वस्तू घेतली नाही. तो म्हणाला, घ्या, मी प्रेमाने देत आहे. ते मजूर म्हणाले, स्वतःच्या श्रमाने मिळवावे, दुसऱ्यांनी दिलेली देणगी घेऊन कदाचित मनात आलस्य, मिंदेपणा व परावलंबन यांचा उदय व्हावयाचा. या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरवले आहे. तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला. केवढी ही विचारक्रांती! ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करत, तेथे एकही हात पुढे आला नाही. केवढे स्वावलंबन, केवढे तेज, केवढी श्रमाची पूजा! श्रमात आत्मोद्धार आहे, फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे. हे हिंदी मुलांना, तमाम हिंदी जनतेला समजेल. तो सुदिन घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे. उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे. खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय. आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघे किडेच. श्रीमंतही दुसऱ्याच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो. हे दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत. उन्हातान्हात काम करणारा मजूर, रस्ते झाडणारा झाडूवाला, मलमूत्र नेणारा भंगी, मेलेली गुरे फाडणारा ढोर, व्हाणा बांधणारा चांभार हे सारे आयतेखाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत, श्रेष्ठ आहेत. काहीतरी निर्माण करा, विचार निर्माण करा, धान्य निर्माण करा, स्वच्छता निर्माण करा. काहीतरी मंगल असे, सुंदर असे, हितकारक असे निर्माण करा, तरच जगण्याचा तुम्हास अधिकार आहे. ज्या राष्ट्रात समाजसंवर्धक, समाजरक्षक, समाजपोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते, बाकीची भिकेस लागतात. माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला. मिंदेपणा म्हणजे मरण हे शिकवले. दुसऱ्याचे घेऊ नकोस, दुसऱ्यास दे हे शिकवले.
धन्यवाद. या कथेत स्वाभिमान, स्वावलंबन, श्रम यांची महती आपण पाहिली. जगापासून जितके घेऊ तितके आपण मिंधे होत असतो, आपण दिनवाने होत असतो. दिनवाने जगणे हेही पापच, तसेच ताठरपणे उन्मत्तपणे जगणे हे सुद्धा पापच. तुका मने घेतो तोही नरका जातो. आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापीच, असे तुकोबारायांनी सांगितले आहे. श्यामच्या आईने स्वाभिमान शिकवला, मिंदेपणा म्हणजे मरण हे शिकवले, दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्यास दे हे शिकवले. प्रत्येक आई ही आपल्या मुलांना घडवण्याकरता प्रयत्नवत असते. जगातल्या प्रत्येक आईस वंदन. तुर्तास इथेच थांबते. तुम्हाला हे कथा वाचन आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला अभिप्राय मला नक्की कळवा. Thank you so much.